त्यांना भिकारी संबोधणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देत असताना न्यायालयाने निरीक्षण नोंदवले की त्यांना अपात्र घोषित केले तर निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील आणि तो खर्च राज्य शासनाला परवडणार नाही, हे या राज्याचे दुर्दैव आहे. न्यायालयाकडून जर असा निकाल येत असेल तर न्यायाची अपेक्षा जनता करणार तरी कोणाकडून? या राज्य शासनाला निवडणुकीचा खर्च परवडणार नसेल तर या राज्यातील सगळ्या बहिणी आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा एक हप्ता राज्य शासनाला द्यायला तयार आहेत. पण निवडणूक पुन्हा होऊ द्या, त्यांना अपात्र घोषित होऊ द्या आणि खरं काय ते लोकांसमोर येऊ द्या. जयश्री शेळके, नेत्या, शिवसेना उबाठा.
शेतकऱ्यांना भिकारी संबोधणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देत असताना माननीय न्यायालयाने हे निरीक्षण नोंदवलं की त्यांना जर अपात्र घोषित केलं तर निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील आणि तो खर्च राज्य शासनाला परवडणारा नाही. हे या राज्याचं दुर्दैव आहे. माननीय न्यायालयाकडून जर असा निकाल येत असेल तर न्यायाची अपेक्षा जनता करणार तरी कोणाकडून? या राज्य शासनाला जर हा निवडणुकीचा खर्च परवडणार नसेल तर या राज्यातील सगळ्या बहिणी आपल्या लाडक्या बहीण योजनेचा एक हप्ता या राज्य शासनाला द्यायला तयार आहेत, पण निवडणूक पुन्हा होऊ द्या, त्यांना अपात्र घोषित होऊ द्या आणि खरं काय ते लोकांसमोर येऊ द्या.